हाय यूट्यूब फॅमिली, कशी आहात? तर आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आलेलो आहे मी नगरला. तर इकडं बिदनी आहे. तर इकडं आता हे बोकड पाहू शकता, हे कापायला गेल्या वर्षी गेल्या वर्षी मी जत्राचा व्हिडिओ टाकलेला, त्याला चांगले व्ह्यू झाले त्या. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर चला आता हे बोकडं हे कापायचं आहे, गावातनं कोंबडा आणायचा आहे, दहा किलो चिकन आणायचं आहे. तर चला आता भेटतो गावात. तर मित्रांनो, आता काय झालं माहिती आहे का, आता बोकड काप कापायला चालू आहे बरं तिकडं. आणि बोकड गावात कापायचं होतं, पण सगळे आता इथली जी माणसं होती ती म्हणली इथंच कापा, काय नाही अडचण. त्यामुळं इथंच, कारण की निवद दाखवायचा दुपारी जाऊन देवाला तेवढं, तर तो पण मी व्हिडिओ दाखवायनाच. तर आता चालू आहे तिकडं कापायला चालू आहे. आणि आतमध्ये दहा किलो चिकन आणले, इथं बोकड आणि आत किलो दहा किलो चिकन. तुम्ही म्हणताल चिकन कशाला आणलं, तर चिकनची बिर्याणी करायची. आणि एक कोंबडा पण आहे, तो कोंबडा पण कापायचा आहे. असं बराच मोठा करायचा, म्हणजे जत्रा आहे बरं आज मोठी, बहिणीची इकडं अहमदनगरला. आणि इकडं करमत आहे, चालू आहे इकडं काम करायचं चालू आहे बरं का. तर चला तिकडं कापताना मी दाखवतो तुम्हाला. तर चला. तर मित्रांनो पाहू शकता इथं बकरं कापायचं चालू आहे, ते बाई कापतायत.
आपल्याला काम आहे.
तर चला. तर मित्रांनो, इथं बिर्याणीचं नियोजन चालू आहे बरं का.
मला पण दिसत.
आणि इकडं माझी बहीण, किती किती किलो चिकन चालू आहे?
दहा किलो.
दहा किलो, दहा किलो. आणि तांदूळ किती किलो आहे?
दहा.
आणि चिकन पण दहाच किलो. चिकन दहा किलो आणि तांदूळ दहा किलो. तर असं नियोजन आहे. तर चला कोंबडा पण कापायचा आहे. तिथं तुम्हाला बघितलं असेल, तिथं बकरं पण कापायचं चालू आहे. बोकड चिकन टाकलंय मग, टाकलंय चिकन.
हो टाकलं.
तर चला आता दाखवूया, आणि शिजल्यावर पण मी दाखवतोच बरं का. तर चला, इकडं आमची दाजी आहेत, इकडं बहीण आहे. तर चला हाय घर.
हाय.
तर चला इकडं काय चालू, काय खातोय?
वड्या.
वड्या. कशाच्या वड्या ते?
कोथिंबीरची मी वशाट नाही खात.
ती वाशट म्हणजे ती मटण खात नाही, यांच्याकडे वाशट म्हणतात. तर ती मटण खात नाही, त्यामुळं मटण म्हणजे ते नॉनव्हेज काहीच खात नाही, मटण नाही. इकडं वडा खायला चालू आहे बरं. तर या खायला. तर चला चालू सगळं व्यवस्थित बरं.
काय करायचं?
इकडं असा पटण आहे. गेले गेल्या वर्षी तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितलं असेल कशा प्रकारे होतं. आणि तिकडं स्वयंपाक आणि भाकरी हे करायचे. आणि बघा इकडं कोंबडा पण आहे, ती मसोबाला कापायला. आता वाजलेत बारा, उशीर झाला बरं नाही म्हणा. अहो इथं कोंबडा पाहू शकता. तर चला वय शिजवतो तुम्हाला दाखवतोच. तर व्हिडिओला लाईक केलं नसेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. देत नाही कसं वाटतंय? भारी मटण खायचं आहे हा. तर चला कापून झाले मी दाखवतोच कसं करते कसं नाही. तर तिकडं बिर्याणी करायला चालू आता कोंबडाही कापून आणायचा जायचं आहे, मसोबाला कापायचा आहे. इथं बाई आहे, उशीर झाला त्यांना यायला, कारण त्यांनी पण तीन हा गावात कापायला तीन बोकडं कापले त्यांनी. तर चला भेटतो आता बोकडं कापल्यानंतर. तर मित्रांनो इथं शिजाई टाकलं बरं का. तर इथं गॅसही चालू आहे, गॅस चालू आहे. इकडं टाकी मग अशी लय म्हणजे लयच गार झालती, त्यामुळे मी काय केलं माहिती का, कडेला बघून ठेवलं आणि गरम पाणी ओतलेलं आहे. तर चालू आहे तिकडं भाकरी करायला चालू आहे बरं का. तर चला आता निवड दाखवायचं थोड्या वेळानं दाखवायला, मी तर काय जाणार नाही. तर चला इथं उघडलेलं आहे, पाहू शकता कशा प्रकारे भाजी झालेली आहे. उघडावं भाजी जरा पाहू शकता, एकच नंबर मित्रांनो. वास तर एवढा गंभीर सुटलेला आहे. तर चला आता भाजी झाली, आता भेटतो.
इथंच बसायचं, इथंच बसायचंय.
बघा एक होते हाड हाड अय रुद्र्या. तर चला आता गावात गेलो दाखवतो तुम्हाला, आता भेटूया गावामध्ये. तर मित्रांनो आता शिजलं बरं का, आणि निवड दाखवायला गेले आणि इथं आता जेवायला बसले माणसं, पाहू शकता पंगत बसलेली आहे. तर चला चला इकडं कोंबडा पण शिजायला लागलाय, इकडं माझी बहीण बनवायली. तर चला मला पण काही जेवायला बघा, मी पण जेवण नाही केलं. आपलं काय निवांत होते, ह्याला पहिल्यांदा वाढायचं, सगळी माणसं जेवण लावायची, मग आपण जेवायचं निवांत होते. पुन्हा गावात जायचं आहे. तर चला गावातला पण मी दाखवेलच, व्हिडिओ कंटिन्यू करा आणि पूर्णपणे बघा. तर मित्रांनो तुम्ही इथं बिर्याणी पाहू शकता, बिर्याणी एवढी वाढलेली वाढलेली आहे म्हणजे आहे. आणि आणि इकडं भाजी.
भाजीची भाजी कशी झाली ते कमेंट करून नक्की सांग, कशी दिसायला दिसते एकदम झणझणीत. तर चला, आणि माणसंही जेवायच्यात, लय जेवली नाहीत. तर इकडं भाकरी करायला चालू आहेत. भाकरी एवढं झालेली.
मग आता इथं कोण आहे भाकरीला? जे त्याने अंग काढून घेतलं, आता आम्ही करू तेवढ्या संध्याकाळी वासा.
बाई, पण त्या सगळ्याच्या आधी आलेले आहेत माहिती का?